नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, महागाई भत्ता वाढवण्याचा आदेश जारी, गणेश चतुर्थीला मिळाली मोठी भेट. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सातवा वेतन आयोग यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना आयुष्यभराचा आनंद मिळालेला आहे. वास्तविक मंत्रिमंडळाची बैठक 29 ऑगस्ट रोजी झाली होती. या बैठकीत अनेक प्रस्तावावर चर्चा झाली. याशिवाय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 9% वाढ करण्यासही राज्य सरकारने मान्यता दिली आहे. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना सणाआधी मोठी भेट मिळालेली आहे. झारखंडमध्ये सहाव्या केंद्रीय वेतन श्रेणी अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना 230% महागाई भत्ता मिळत असे. त्यानंतर आता 9% वाढवून हा 239% करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. याशिवाय झारखंड पोलिसांप्रमाणे झारखंडमधील शहीद अग्निशमन जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हेमंत सोरेन म्हणाले, अग्निवीर योजना भारत सरकारने आणली आहे, याच्या निषेधार्थ देशात काय झाले ते कुणाला सांगता येणार नाही. आज त्यांच्या सरकारने ठरवले आहे की झारखंडमधील शहीद अग्निशमन जवानांच्या कुटुंबियांना झारखंड पोलिसांप्रमाणे सन्मान मिळेल. मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत 44 प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली. 1 जानेवारी 2024 पासून सहाव्या केंद्रीय वेतन श्रेणी अंतर्गत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या महागाई भत्त्यांचे दर वाढवण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. नवीन दर हे 230% वरून 239% करण्यात आला आहे आणि या नवीन दरांचा लाभ लवकरच थकबाकीदार कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.